सगळ्यात महत्त्वाचं आम्ही जो राज्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा का असतो तो म्हणजे मतदार यादीमध्ये जो घोळ आहे तो घोळ कमी झाला पाहिजे. कमी झाला पाहिजे म्हणजे दुबार नावं, असंख्य नावं दुबार आहेत, एका मतदाराचे 8-8 ठिकाणी नावं आहेत. बरेच जो मतदार यादीमध्ये जो स्कॅम्प आहे तो क्लिअर करा, मतदार यादी पारदर्शक करा आणि नंतर निवडणुका घ्या, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता.
पण त्यासाठी
तरीही निवडणूक आयोगाने आता काहीतरी जाहीर केले. निवडणूक आयोगाने विशेष करून आमचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं होतं आणि त्याचं निरसन करूनच निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण ते कुठेही ऐकलं नाही. हे सगळी दडपशाही चालू आहे.
त्यासाठी त्यांनी एक ॲप देखील तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये आपण दुबार मतदान असेल तर ते लगेच पारदर्शक होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
ॲपमध्ये सुद्धा आता तुम्ही पाहिलं असेल, ॲपचं सुद्धा तो सोडून द्या. आता पाहिलं मतदान केल्यानंतर EVM वर जे मतदान करतो ना आपण EVM वर, त्याला EV पॅडमध्ये चिठ्ठी पडती. पण मला तर अशी माहिती मिळाली की ती EV पॅडच नाही. म्हणजे आता तुम्हाला त्या मसनी आणि तुम्ही एकदम ओके.
मतदार याद्यांचा जो घोळ आहे तो अजूनही कायम आहे. अशाच या निवडणुका घेतल्या, तुम्ही म्हणला की नाही घ्यायला पाहिजे, मग नेमकं काय आता सांगाल?
आता शेवट आमचाच स्टँड होता, आमचा म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचा काल परवा मुंबईमध्ये सगळ्यात मोठा मोर्चा झाला, त्यामध्ये इतर पक्ष सुद्धा त्यांनी पाठिंबा दिला. म्हणजे राजसाहेब ठाकरे असो, इतर काही शेकापा असो, कम्युनिस्ट असो, सगळ्यांची मागणी एकच आहे की मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादी पारदर्शक झाली तर लोकशाही जिवंत राहणार आहे. पण ही कुठेतरी लोकशाहीची थट्टा केल्यासारखं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नगर परिषद नगर परिषद आणि
मोबाईल सुद्धा अलाव केलेला आहे, बूथपर्यंत मोबाईल अलाव केलेला आहे. याआधी फक्त कॅम्पसमध्ये पण मोबाईल अलाव नव्हता, आता कॅम्पसमध्ये अलाव आहे, फक्त बूथमध्ये नाही.
निवडणूक आयोग हे मनमानी कारभार चालू आहे. निवडणूक आयोग ही एक संस्था कुठल्या तरी राजकीय पक्षाशी संलग्न असल्यासारखे आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे.
नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या पहिल्या पहिल्या टप्प्यात निवडणूक पार पडत आहे. किती विश्वास वाटतो महाविकास आघाडी म्हणून कशा स्वरूपात या निवडणूक तुम्ही लढता?
तुम्ही पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आताच्या सरकारने मोठमोठ्या घोषणा दिल्या, लोकांना कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, तुमच्या बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, मोठमोठाले प्रोजेक्ट आणू, पण लोकांची निराशा झालेली पाहायला मिळत आहे. सातबारा कोरा करू शकले नाही. शेतकऱ्यांना आज कर्जमाफी करण्याची वेळ आलेली. आज कांद्याची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती, कपाशीची काय परिस्थिती, मधल्या काळात अतिवृष्टी झाली, तुटपुंजी मदत केली, लोकांच्या जमिनीची जमिनी वाहून गेल्या, म्हणजे लोकांना कुठली भरीव मदत नाही. बेरोजगारांच्या बाबतीत राज्यातले काही उद्योग दुसऱ्या राज्यात चालले तरी राज्यातले लोक मूग गिळून गप्प बसलेले. या सगळ्या गोष्टीचा परिणाम निश्चित येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाणवण आणि त्याचा फायदा आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे, हा एक खात्री आणि विश्वास आहे.
तुम्ही असं.